निखिल होडी बघायला चालला आतमध्ये ह्या जंगलाच्या मागे, किंवा इथलीच कुठली तरी बघतोय तो होडी, नाहीतर खाली जाऊन बघेल ह्या साईडला. बघा चिखल आहे. मित्रांनो, निखिल चिखलामधून होडी ढकलत चाललाय आणि माझे पण पाय चिखलातून असे माखून निघालेत. आणि निखिल बघा मेहनत करतोय. होडी इतक्या लांबून आम्ही आता पाण्यात खाली उतरवतोय बघा, खाडीच्या दिशेने. फायनली आम्ही पाण्यात आलो होडीने. निखिल बघा आता पाण्यात उतरतोय स्वतः, आता आंघोळ करतोय तो. स्पिनिंगला स्टार्ट केलं, स्पिनिंग दाखवतो तुम्हाला, लोकेशन बघा.
आता समजा आपल्या तिकडून चालत असेल तुम्ही.
मित्रांनो, आमचे दोन दोघांचे रॉड बघा सेटअप रेडी आहेत. आता आम्ही निघू. बघा रॉक्स ओपन झालेत, वन इथे पण दिसत आहेत रॉक्स बघा. इथेच आम्ही खेळणार आहोत आता. तर बघूया गेम काय होतो काय. चलो बाय. बघा निखिलला ताम लागली, व्हिडिओ काय शूट करता आला नाही. चांगली साईज आहे. बघा निखिलला परत एक ताम लागली, चांगली साईज, मस्त साईज आहे तामची. हां हां डायरेक्ट घे होडीत घे, डायरेक्ट लँड कर होडीत. बघा चांगली साईज आहे, एक नंबर. सेकंड ताम मारले निखिलने. निखिल होडीत लँड कर, हुक निघणार. निखिल आता एक्सपर्ट झाला आहे. साईज बघा तामची, एक किलोच्या आसपास असावी. ही दुसरी ताम आणि पहिलीवाली तिकडे आहे ती बघा. आणि निखिल खुश आहे. आम्ही आता सेटअप बंद केला आहे, बाहेर आलो. माझा सेटअप ऑलरेडी बंद करून झाला आहे आणि खूप थकलो आम्ही. आणि निखिल आपल्याला ताम दाखवेला आजच्या ज्या कॅच झाल्या आहेत त्या. निखिल ताम कुठे ठेवल्यात काढून दाखव बरं. आपले व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबर्स ताम बघतील. दोन लागल्यात, मस्त कॅच आहेत बघा. हातात घे निखिल. मॉन्स्टर साईज आहे, एखाद किलोच्या आसपास आहे. आणि सेकंड कॅच हे बघा, त्यानेच मारल्या त्या दोन्ही ताम. मला बाईट पण नाही मिळाली आहे. आणि त्याचा डायवाचा जो रॉड आहे, डायवा पॅन्थम स्नॅपर आणि एफ एक्स फोर थाउजंड आहे, त्याच्यावर त्याने आजच्या कॅच केलेल्या आहेत. जबरदस्त निखिल, मजा आली.
खूप मजा आली, खूपच जबरदस्त मजाच येणार.
तर निखिल, नेक्स्ट टाईम काय?
नेक्स्ट टाइम खूप चांगली मोठी साईज मिळावी अशी इच्छा आहे आणि त्यासाठी प्रयत्न आपले चालू आहेत. बघूया, लवकरच तुम्हाला मोठी एक बाईट बघायला भेटणार.
तो bye guys, next time, next day, next व्हिडिओमध्ये आपण भेटूया.